Hi friends, I am Tanmay Patil and you are watching Patil blogz. आपण बऱ्याच दिवसांनी भेटतोय ना? त्याला ॲक्च्युली कारण पण तसंच होतं. माझी मेडिकल ट्रीटमेंट चालू होती म्हणून व्हिडिओ बनवायला वेळ मिळाला नाही. नक्की काय झालं ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो. या ब्लॉगमध्ये ना आम्ही जेजुरीला गेलो ते तुम्हाला दाखवतो. तिकडे खूप मजा आली आणि एका सेलिब्रिटीशी पण भेट झाली. कोण माहिती आहे? व्हिडिओ पूर्ण बघा तर समजेल. जेजुरीला जायचा दिवस उजळला. सकाळी धावत धावत 6:28ची ट्रेन पकडली. मी तर एकदमच खुश होतो. मी रेड टी शर्ट घातलेलं आणि बाबांनी रेड शर्ट घातलेलं, मॅचिंग मॅचिंग. ऊन भरपूर होतं म्हणून दोघांनी हात घातलेला. ट्रेन एक एक स्टेशन पुढे जात होती तशी माझ्या पोटात गुडगुड व्हायला लागली. नाही नाही, जुलाबवाली गुडगुड नाही, आतुरतेची गुडगुड होती. कर्जतपर्यंत आहे ना नॉर्मली शहरासारखंच वाटतं. पुढे पुढे गेल्यानंतर डोंगर झाडी वाढत जातात. माझं सर्वात आवडतं स्टेशन पळसदरी. पळसदरीला डोंगर झाडी भरपूर आहेत. तिकडे एकदा स्वामीच्या मठात गेलेलो, त्याचा एक व्हिडिओ बनवून तुम्हाला दाखवीन. खूप मजा आलेली. स्टेशनमधून मठाकडे जाताना मध्ये एक मोठी नदी लागते. नदीवर एक छोटासा लोखंडाचा ब्रिज आहे. त्या ब्रिजवरून जाते आहे ना, किती भीती वाटते. असं वाटतं नदीत पडू की काय. पण बाजूला धरायला मजबूत रेलिंग पण आहे, तिथून सहसा कोण पडत नाही. स्वामींचं दर्शन झाल्यावर आम्ही नदीवर भरपूर खेळ पण खेळलो. तो व्हिडिओ नक्की बनवतो. इकडं खोपोलीला पोचल्यावर बाबांनी फोन केला तर असं समजलं आमची जेजुरीची बस निघायला उशीर होणार होता. मग खोपोलीला थांबल्यापेक्षा महडचा गणपतीचं म्हणजेच वरद विनायकाचं दर्शन घ्यायचं ठरवलं. खोपोलीवरून बसनी इकडे आलो. मंदिराचा परिसर खूप शांत आहे. मंदिराकडे जाताना शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं दर्शन घेतलं.
मग देवळात गेलो. देवळाच्या आतमध्ये फोटो किंवा व्हिडिओ काढायचे नसतात. त्याला पण एक कारण आहे. ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओ बघताना आपण कसे पण आडवे तिकडे पडून बघत असतो. कधी कधी फोन बाथरूममध्ये पण घेऊन जातो. म्हणून शक्यतो जागृत देवस्थानाची व्हिडिओ शूटिंग किंवा फोटो काढणं बरोबर नाही असं मला वाटतं. देवाच्या मागे आहे ना सुंदर तलाव आहे. तळ्यामध्ये हंस पण होते. स्वान बोलतायत ना तेच. हल्ली ते जास्त कुठे दिसत नाही. इथेच बघून घ्या. तळ्याचा परिसर पण छान आहे. फिरण्यासाठी वरून सावली पण केली आहे. तिथून जरा पुढे गेलो, तिथे धर्मशाळा, स्वयंपाकगृह, अन्नदान सत्र हे सर्व आहे. मागे एक दत्ताचं देऊळ पण आहे. त्या देवळात राहू, केतू, शनी हे सर्व देव आहेत. त्या देवळाच्या बाजूला भक्त निवास पण आहे. म्हणजे इकडे सगळी सोय करून ठेवली आहे. तिकडे जवळपास अष्टविनायकाचा नकाशा आहे. त्यात सर्व 8च्या 8 गणपतीची ठिकाणं दाखवली आहेत. लेण्याद्री, ओझर, थेऊर, रांजणगाव, मोरगाव, सिद्धटेक आणि आपले पाली आणि महड, महडचा वरदविनायक. हे सर्व बघून होईपर्यंत आमची बस आली. बसचं नाव वेदिका होतं. आम्ही निघालो तेव्हा बरेच भाविक यायला सुरुवात झालेली. बऱ्याच बसेस आलेल्या. आमची बस बघा अशी दिसत होती. बसायला एकदम आरामशीर होती. ऊन लागू नये म्हणून पडदे पण होते. सर्वजण दर्शन करून आल्यानंतर आमचा प्रवास सुरू झाला.
मजल दर मजल करत आम्ही जेजुरीच्या दिशेने जाऊ लागलो. खंडाळ्याचे घाट मी पहिल्यांदाच बघत होतो. नवीन नवीन गोष्टी बघायला खूप मजा येत होती. बसमध्ये सर्व थकलेले दिसत होते. लवकर झोपेतून उठून आले असतील. मी पण लवकर उठलेलो, पण मला झोप येत नव्हती. मध्ये एका टनेलमध्ये आम्ही 1.5 तास अडकलो. बस गरम होऊन बंद पडलेली. टनेलमधून बाहेर आल्यावर बरं वाटलं. संध्याकाळचे 4 वाजत आलेले. पहाटे नाश्ता करून निघालेलो, म्हणून आता भूक लागायला लागली. मग रस्त्यात एका ठिकाणी सावलीमध्ये थांबून आम्ही वनभोजन करून घेतलं. त्या दिवसाचं जेवण आम्ही घरूनच आणलेलं. जेवण पोटात गेल्यावर चांगली तरतरी आली आणि थोड्या वेळाने डोळे जड व्हायला लागलेले, झोप यायला लागलेली. रस्ता बघत बघत डुलकी लागली. मध्ये किती वेळ गेला समजलं नाही. संध्याकाळी 7च्या अगोदर आम्ही पोचलो. पोचल्यावर गडावर दर्शन घेऊन आलो. भरपूर भंडारा उधळला, पिशवी भरून. तिकडे आम्ही एकत्र फोटो वगैरे काढले आणि मग वस्तीच्या ठिकाणी आलो. जेजुरीला सोन्याची जेजुरी का बोलतात ते तिकडे जाऊन मला समजलं. संध्याकाळच्या उन्हात भंडाऱ्याने न्हावून गेलेली जेजुरी सोन्यासारखी दिसत होती. कुलदेवताला भेटून माझं डोळ्याचं पारणं फिटलं होतं. हे आमचे काका आहेत आणि हा मी भंडाऱ्याने न्हावून गेलेला. या जेजुरीचे सुख पाहता डोळा, उभा तो जिव्हाळा योगी यांचा. येळकोट येळकोट जय मल्हार. दुसऱ्या दिवशी गोंधळ झाला. घाग्या बुंडी वगैरे काय असतं ते बघायला मिळाले.
मी तुम्हाला सेलिब्रिटी बोललेलो ना, हेच ते आमचे समरेश काका.
मग गडावर गेलेला?
हो, पूर्ण गेला.
काय बोलतो, भारी. काल तुम्ही किती वाजता आले?
काल आम्ही खोपोलीवरून जॉईन झालो ना तुम्हाला.
हा, आपल्या बसमध्ये खोपोलीला आले, बरोबर.
हां, महडला महडला.
मागे बसलेले ना तुम्ही? महडला, बरोबर.
देवळाजवळ.
हा, देवळाच्या इथे मागे बसले तुम्ही ना?
हो.
हम्म. मग आपली कशी भावबंद जरी असतील तरी भेट कशी होत नाही अशी.
हो.
मग तुम्ही तिकडे राहणार, आम्ही इकडे राहणार. हे असे कुठले प्रोग्राम असतात ना, तेव्हा अशा आपुलकीच्या भेटी होतात. त्यामुळे असे प्रोग्राम व्हायला पाहिजे.
हो, बरोबर.
आयुष्य का आपण सगळेच जगतो, पण एकमेकाच्या भेटी होतात, तोच आनंद आपण साजरा करतो. आता आज उद्या आपला दिवस आज शेवटचा आहे का उद्याचा आपल्याला माहीत नाही.
बरोबर.
एन्जॉय करत राहा योग्य प्रकारे, चांगल्या मार्गाने. <laughs> बाकी काय आपलं म्हणणं नाही. हां, आणि सगळ्यांना प्रेम देत राहा, काय बरोबर ना? भांडणं करून कोणाचं भलं झालंय? हां, चला, bye bye.
Bye bye, thank you.
हा.
हे आमचे समरेश काका आहेत ना, त्यांचे 1.25 लाखापेक्षा जास्त सबस्क्रायबर आहे. त्यांचे व्हिडिओ मी रोज बघतो, तुम्ही पण बघा, तुम्हाला खूप आवडेल. तिथे जेवण वगैरे सर्व झाल्यानंतर आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो. परत बसमध्ये बसून बॅक टू खोपोली. सर्वजण थकले होते. सामान वगैरे भरल्यावर प्रवासाला सुरुवात झाली. आम्ही निघालो, तिकडे भरपूर कचरा दिसला. देवस्थानाजवळ असा कचरा करणं बरोबर आहे का सांगा? मला खूप वाईट वाटलं. कुलदैवत म्हणजे आपले बाबा असतात. मग आपल्या बाबांच्या रूममध्ये आपण मुद्दाम कचरा टाकतो का? हे बरोबर आहे का तुम्ही सांगा. जेवढे भाविक इथे येतात त्यांना कळकळीची विनंती आहे, प्लीज प्लीज कचरा करू नका. तुम्हाला खंडोबाची शपथ आहे. हेच मला भरपूर खटकलं. बाकी देवाचं रूप डोळ्यात साठवून आम्ही परत यायला निघालो. आगळदुम नगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा.
माझा आवाज ऐकून चक्कर येऊन पडू नका. फिलिंग आहे फिलिंग. देवाला भेटल्यावर तुम्हाला पण असंच होईल. 100% आपली गॅरंटी आहे. एकदा माझ्या देवाला भेटून तर बघा. बसून बसून कंटाळा आला म्हणून गाणे वगैरे गाऊन सर्व मजा करत होते. तुम्हाला सर्वांना खंडोबाची गोष्ट माहिती असेल ना? ज्या छोट्या दोस्तांना माहीत नसेल त्यांच्यासाठी मी आहे ना. तर झालं असं, सत्ययुगामध्ये मुनीचल पर्वतावर मल्लासूर राक्षसांनी हल्ला केला. तिकडच्या ऋषीमुनीला मारायला सुरुवात केलं. त्या ऋषींनी कंटाळून इंद्र देवाकडे मदतीला गेले. इंद्रदेवाने सांगितलं की मल्लासूर आणि मणिसूर या दोन्ही राक्षसांना ब्रह्मदेवाचा वरदान आहे, त्यांना कोणी हरू शकत नाही. मग ते सर्व विष्णू देवाकडे गेले. विष्णू भगवान दुसऱ्या कुठल्या तरी अवतारामध्ये बिझी होते.
मग निराश होऊन सर्व महादेवाकडे गेले आणि त्यांना सर्व स्टोरी सांगितली. ते सर्व ऐकून महादेवाला खूप राग आला. रागाने त्यांनी स्वतःच्या जटा जोरात आपटल्या. त्याच्यातून एक महामारी जन्माला आली. ती खूप भयानक होती. म्हणून ऋषीमुनींनी तिला तूप पाजून शांत केलं. तुपाला धृत बोलतात, म्हणून तिचं नाव धृतमारी असं पडलं. तिला आणि गणांना घेऊन महादेवानी मल्लासूर आणि मनीसूर ह्यांच्यावर जोरदार हल्ला केला. खूप भयानक युद्ध झालं. त्यांचं अर्ध सैन्य धृतमारीने आजारी पडलं. त्या दोघांना पण हरवल्यावर दोघेही शरण आले आणि महादेवाची भक्ती करू लागले. महादेवाचा मार्तंड भैरव रूपाने त्याला पायाजवळ राहायचं वरदान दिलं. तेव्हापासून सर्वजण मल्हारी नावाने त्यांची पूजा करू लागले. अरे, स्टोरी जमता जमता खोपोली पण आलं. भाऊ कोणती ट्रेन आहे ते बघायला गेले. बघता तर 8:03ची गाडी लागली होती. थोडा वेळ रेकॉर्ड केलेली व्हिडिओ बघत बसलो. 8 नंतर ट्रेन आली. ट्रेनमध्ये बसून बॅक टू नेरळ. त्यात पण मध्ये कर्जतला ट्रेन बदलावी लागली. म्हणजे कर्जतवरून वाया वाया करत नेरळला पोचलो. नेरळला आलो तेव्हा एकदम सामसूम होती. एरवी नेरळच्या ब्रिजवर भरपूर गर्दी असते. या वेळेला बघा कोणच नाही, जास्त कोणीच लोक नव्हते. सगळीकडे सामसूम सामसूम. सो गया ये जहा, सो गया आसमां, सो गई हे सारी मंजिले, हो सारी मंजिले, सो गया है रस्ता. Top top.
राती सखे झाले डाव चांदण्याचा संपेल ना कधी हा खेळ सावल्यांचा, हा खेळ सावल्यांचा.
हो, एकदम हॉरर वाईब.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.